अल्पवयीन मुलीच्या लैंगिक अत्याचार तसंच हत्ये प्रकरणातील आरोपीला आज न्यायालयात हजर करणार होते. आज मालेगाव न्यायालयात मोठा आक्रोश पाहायला मिळाला.
आरोपीला फाशी, दिला न्याय.
आरोपीचा जिल्हा नाशिक जिल्हा.
मालेगाव न्यायालयात महिलांनी आमच्या ताब्यात द्या, त्याला फाशी देऊ अशी घोषणाबाजी केली, तर तरुणांनी थेट न्यायालयावरच ठाण मांडलं.
आता रस्ता रोको केलाय, आता तो जो व्हिडिओ दिलाय ना.
तर दुसऱ्या बाजूला मालेगावातील तरुणांनी कोर्टाला लागूनच असलेल्या कॅम्प रोडवर रास्ता रोको सुरू केलाय. न्यायालयाच्या आवारात तसंच परिसरात मोठ्या प्रमाणावर तणाव परिस्थिती निर्माण झाल्यानं मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. मालेगाव न्यायालयातील तणावाची परिस्थिती बघता आरोपीला हजर करतील की व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी घेण्यात येईल हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आरोपीला न्याय, दिदीला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. आरोपीला फाशी, दिदीला न्याय.